आमची देवेंद्र फडणवीसजींची सरकार ज्या पद्धतीची आज अबू आझमीनी जे औरंगजेबच्या बाजूनी एक चांगला राजा म्हणून त्यांनी पूर्ण राज्य चालवलं, प्रशासन चालवलं, असा जे स्टेटमेंट दिला, आज त्या स्टेटमेंटचे अगेन्स्ट जाऊन त्या अबू आझमीला अधिवेशनातून बाहेर करण्याचं काम आमचे देवेंद्र फडणवीसजींची सरकारने केलं आहे. आणि आमची सरकारला अजून एक विनंती आहे, ज्या पद्धतीने औरंगजेबचे विचार आमच्या महाराष्ट्राला चालत नाही, त्याच पद्धतीने जे संभाजीनगरमध्ये जे औरंगजेबची कबर आहे तेही लवकरात लवकर त्याला उखडून या महाराष्ट्रातून बाहेर फेकली पाहिजे. आणि असे जे लोक स्टेटमेंट करणारे आहे आणि ज्यांना या बापावर प्रेम आहे औरंगजेबवर, असे लोकांनाही सीख भेटली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये औरंगजेबची नाही, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चालतात. जय महाराष्ट्र.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.